यवतमाळ जिल्ह्यात महादीप ही स्पर्धा परीक्षेवर आधारित अतिशय छान अशी स्पर्धा वर्ग पाचवी ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहेत आणि त्या स्पर्धेमधील जय महाराष्ट्र म्हणजे ज्यामध्ये महाराष्ट्राची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवित आहे. त्यावर आधारित हे प्रश्न. पहिला प्रश्न आहे, जगप्रसिद्ध लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे बुलढाणा. लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यात. महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? 800 किलोमीटर. महाराष्ट्राचा क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्राचे प्रशासकीय विभाग किती? 6. महाराष्ट्रातील तलावांचा जिल्हा कोणता? गोंदिया. महाराष्ट्रातील पांढऱ्या सोन्याचा जिल्हा कोणता? यवतमाळ. महाराष्ट्रातील पहिला रेल्वे मार्ग कोणता? मुंबई ते ठाणे. महाराष्ट्राचा प्रथम नागरिक कोण? सरपंच. सॉरी, गावचा प्रथम नागरिक कोण? सरपंच. राष्ट्रीय ध्वजावर वरच्या भागाला कोणता रंग आहे? केशरी. महाराष्ट्रातील कोणत्या विभागातील नद्या कमी लांबीच्या आहेत? कोकणामधल्या. ग्रामपंचायतीची निवडणूक किती वर्षांनी होते? 5. महाराष्ट्रातील किती जिल्ह्याला जिल्हा परिषदा नाही? 2. कोणत्या शहराला दक्षिणेची काशी म्हणतात? पैठण शहराला. महाराष्ट्रातील कोणत्या विभागात आर्थिक संपन्न वने आहेत? विदर्भामध्ये. क्रिकेट खेळाच्या संघामध्ये एकूण किती खेळाडू असतात? 11. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्रातील कोणता विभाग मोठा आहे? औरंगाबाद. महाराष्ट्रातील नदी प्रणालीचे सर्वात कमी क्षेत्र कोणत्या नदीचे? तर ते नर्मदा नदीचे. महाराष्ट्रातील नद्यांनी किती क्षेत्र व्यापले आहेत? 75%. विदर्भात डोलामाईट कोणत्या जिल्ह्यात आढळतात? नागपूर. सिंहगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. चिमा साहेबी ही कोणत्या पिकाची जात आहे? तर ती द्राक्षाची. जायकवाडी जलाशयाचं नाव काय? नाथसागर. औरस बुद्रुक हे ठिकाण कोणत्या जिल्ह्याचे मुख्यालय आहे? सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील दक्षिण गंगा कोणत्या नदीला म्हणतात? गोदावरी. कळसुबाई हे शिखर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर. महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती? मुंबई. महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक कोण आहेत? वसंतराव नाईक. विदर्भातील शिक्षण प्रसारक कोण आहेत? पंजाबराव देशमुख. नागपूर व अमरावती विभागाचे प्रादेशिक नाव काय? विदर्भ. ताडोबा राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? चंद्रपूर जिल्ह्यात. महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? 36. महाराष्ट्र दिन केव्हा साजरा करतात? 1 मे. पैनगंगा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ. चलनी नोटांचा कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक.
गोदावरी नदीचे उगमस्थान कोठे आहे? त्र्यंबकेश्वर. टिपेश्वर अभयारण्य कोठे आहे? यवतमाळ जिल्ह्यात. महाराष्ट्रात कमी जंगल असलेला जिल्हा कोणता? बीड. कोणत्या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? कोयना. तालुका दंडाधिकारी कोण आहेत? तहसीलदार. गावातील जमीनधारकांची नोंद कोण ठेवतो? तलाठी. चवदार तळे कोठे आहेत? महाड. किंवा चवदार तळ्यांचा सत्याग्रह कोणी केला? तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. देवगिरी किल्ला कोठे आहे? औरंगाबाद. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? यशवंतराव चव्हाण. बांबूपासून कागद तयार करण्याचा कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. दीक्षाभूमी कोठे आहे? नागपूर. विदर्भात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? नागपूर. ग्रामसभा वर्षाला किती होतात? 6. महाराष्ट्रात तांबे जिल्हा कोणता? चंद्रपूर. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा कोणती? सातारा. महाराष्ट्रात सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगर जिल्ह्यात. भारताचे पॅरिस कोणत्या शहराला म्हणतात? मुंबई. महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा कोणता? नंदुरबार. महाराष्ट्रातील सांस्कृतिक राजधानी कोणती? पुणे. महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता? अहमदनगर. महाराष्ट्रातील कमी पावसाचा जिल्हा कोणता? सोलापूर. महाराष्ट्रातील पठाराची निर्मिती कशी झाली? ज्वालामुखीच्या उद्रेकातून. महाराष्ट्रातील आरोग्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? नाशिक. कांद्याचे सर्वात जास्त उत्पादनाचा जिल्हा कोणता? नाशिक. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण आहे? माननीय देवेंद्र फडणवीस. विदर्भाचे नंदनवन कोणते? चिखलदरा. ग्रामपंचायतीचे अंदाजपत्रक कोण मंजूर करते? ग्रामसभा. खार जमीन संशोधन केंद्र कोठे आहे? पनवेल. महाराष्ट्रातील पहिले रानम्हैस अभयारण्य कोठे आहे? गडचिरोली. तलाठी कार्यालयाला काय म्हणतात? सज्जा. महाराष्ट्रातील पहिली CNGCवर आधारित बस सेवा कोठे सुरू झाली? नागपूर. सुपारी केंद्र कोठे आहे? श्रीवर्धन, रायगड. राष्ट्रपती पुरस्कार मिळवणारा पहिला मराठी चित्रपट कोणता? श्यामची आई. लोणार सरोवर कोणत्या खडकापासून बनले आहे? बेसाल्ट खडकापासून. जिल्हा परिषद बरखास्त करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्य शासनाला. राष्ट्रध्वजामध्ये किती रंग वापरण्यात आले आहे? 4. महाराष्ट्रात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी कोठे आहे? खडकवासला. विद्यापीठाचे पदसिद्ध कुलपती कोण असतात? राज्यपाल. किर्लोस्करवाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली. महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचा जिल्हा कोणता? रत्नागिरी. कुस्तीगिरांचा जिल्हा कोणता? कोल्हापूर. पहिली हेरिटेज नगरपालिका कोणती? माथेरान. महाराष्ट्रातील कोणती नदी चंद्रभागा या नावाने ओळखल्या जाते? भीमा.
महाराष्ट्रात सर्वात जास्त अरण्याचे क्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली. हिमरू शालीकरता प्रसिद्ध शहर कोणते? औरंगाबाद. कराड येथे कोणत्या नद्यांचा संगम होतो? कृष्णा आणि कोयना. विदर्भात सर्वात जास्त पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? ऑगस्ट महिन्यात. महाराष्ट्रातील खंडोबाचे प्रसिद्ध देवस्थान कोठे आहे? जेजुरी. पैठण ही कोणत्या संतांची कर्मभूमी आहे? एकनाथ. आचार्य विनोबा भावे यांचा आश्रम कोठे आहे? पवनार. जैन धर्मीयांचे काचेचे मंदिर कोठे आहे? आर्वी. नाशिक जिल्ह्यात प्रसिद्ध ज्योतिर्लिंग कोठे आहे? त्र्यंबकेश्वर. महाराष्ट्रातील जगप्रसिद्ध लेणी कोठे आहे? अजिंठा. महाराष्ट्रात सर्वात मोठा किल्ला कोणता? रायगड. पूर्व विदर्भातील नद्या कोणत्या नदीला म्हणतात? पूर्व विदर्भातील नद्या कोणत्या नदीला म्हणतात? गोदावरी. काहीतरी कन्फ्युजन. कोकणातील जंजिरा हा किल्ला कोणता किल्ला आहे? जलदुर्ग. कोणत्या जिल्ह्याचे नाव किल्ल्यावरून पडले आहे? कोणत्या जिल्ह्याचे नाव किल्ल्यावरून पडले आहे? रायगड. मराठवाडा विभागात किती जिल्हे आहेत? 8. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात जास्तीत जास्त तालुके आहेत? यवतमाळ. कोणत्या जिल्ह्यात एकही तालुका नाही? मुंबई शहर. महाराष्ट्र स्थापनेच्या वेळी एकूण किती जिल्हे होते? 26. महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? Blue Mormon. Sahyadri पर्वताची सरासरी किती मीटर आहे? 900 मीटर. पृथ्वीचा उपग्रह कोणता? चंद्र. पृथ्वीवरील आडव्या रेषांना काय म्हणतात? अक्षांश. अमरावती विभागात किती जिल्हे आहेत? 5. जायकवाडी धरण कोणत्या नदीवर आहे? गोदावरी. पुलगाव हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? वर्धा नदीकाठी. संत्र्याची बाजारपेठ कोठे आहे? नागपूर. राधानगरी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? कोल्हापूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठे सरोवर कोणते? लोणार. शिखांचे 10वे गुरु कोण आहेत? गुरु गोविंद सिंग. महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणते पीक घेतले जाते? ज्वारी. महाराष्ट्रातील 100% साक्षरतेचा जिल्हा कोणता? वर्धा. कर्नाळा अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? पक्ष्यासाठी. पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? प्रवरानगर. मुलींची पहिली शाळा कोठे काढण्यात आली होती? पुणे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे स्थानक कोणते? छत्रपती शिवाजी टर्मिनल, मुंबई.
महात्मा गांधींचे वर्धा जिल्ह्यातील आश्रम कोणते? सेवाग्राम. भीमा नदी कोणत्या ठिकाणी उगम पावते? भीमाशंकर. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती चौरस किलोमीटर आहे? 3,07,713 चौरस किलोमीटर. बालक दिन केव्हा साजरा करतात? 14 नोव्हेंबर. महाराष्ट्राची राजधानी कोणती? मुंबई. सीताफळासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? दौलताबाद. अरुणावती धरण कोठे आहे? दिग्रस. अणुविद्युत केंद्र कोठे आहे? तारापूर. मुंगसाजी महाराजांच्या समाधीचे ठिकाण कोठे आहे? धामणगाव रेल्वे, धामणगाव देव. नवेगाव राष्ट्रीय बांध कोणत्या जिल्ह्यात आहे? गोंदिया. संत गाडगे महाराजांचे जन्मगाव कोणते? शेनगाव. कृष्णा नदी कोठे उगम पावते? महाबळेश्वर. महाराष्ट्राच्या पूर्वेला कोणते राज्य आहे? छत्तीसगड. विष्णुपुरी प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेड. कोकणातील मुख्य पीक कोणते? तांदूळ. महाराष्ट्र राज्याच्या सागरी किनारपट्टीची लांबी किती आहे? 720 किलोमीटर. महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? सोलापूर. मूर्तिजापूर यवतमाळ हा रेल्वे मार्ग कोणत्या गेज प्रकारचा आहे? Narrow gauge. महाराष्ट्रातील कोणत्या प्रादेशिक विभागात एकही साखर कारखाना नाही? कोकण. शिवजयंती तारखेनुसार कोणत्या तारखेला साजरी करतात? 19 फेब्रुवारी. प्रवरा नदीच्या खोऱ्यात कोणते पीक मोठ्या प्रमाणात घेतले जाते? ऊसाचे. नांदेड हे शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेले आहे? गोदावरी. सुवर्णकन्या PT Usha कोणत्या बाबीसाठी प्रसिद्ध आहे? धावण्यासाठी. महाराष्ट्रात चामड्याच्या वस्तू बनवण्याचा व्यवसाय मोठ्या प्रमाणात कोणत्या जिल्ह्यात चालतो? कोल्हापूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जन्मगाव कोणते? महू. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, ही गर्जना कोणी केली? लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. बाबा आमटेचे आनंदवन हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूरमध्ये वरोरा या ठिकाणी. शिक्षक दिन केव्हा साजरा करतात? 5 सप्टेंबर. महाराष्ट्रातील प्रसिद्ध नृत्याचा प्रकार कोणता? लावणी. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? हरियाल. विदर्भात बोलल्या जात असलेल्या भाषेला काय म्हणतात? वऱ्हाडी भाषा. ज्ञानेश्वरी हा ग्रंथ कोणी लिहिला? संत ज्ञानेश्वर. बीबी का मकबरा कोठे आहे? औरंगाबाद. विदर्भातील सर्वात मोठे शहर कोणते? नागपूर. राजमाता जिजाऊचे जन्मगाव कोणते? सिंदखेड राजा, बुलढाणा जिल्ह्यात. घोडझरी सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? चंद्रपूर. सुती वस्त्राची राजधानी कोणत्या शहराला संबोधतात? मुंबई. साखरेच्या उत्पादनात प्रथम क्रमांकावर असलेले राज्य कोणते? महाराष्ट्र.
म्हैसमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? औरंगाबाद. गोदावरी नदीने राज्याचे किती क्षेत्र व्यापले आहे? 49%. तारापूर हे अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर. महाराष्ट्रातील पर्यटन जिल्हा कोणता? सिंधुदुर्ग. सर्वाधिक लोकसंख्येचा जिल्हा कोणता? ठाणे. सातवाहनाची राजधानी म्हणून प्रसिद्ध ठिकाण कोणते? पैठण, ज्याचं जुनं नाव प्रतिष्ठान होतं. महाराष्ट्रातील कोणत्या विभागात सर्वाधिक जास्त पाऊस पडतो? कोकणात. अंजीर पिकाचे उत्पादन सर्वाधिक कोठे घेतले जाते? राजेवाडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ कोठे आहे? लोणेर, रायगड. महाराष्ट्रात मिरचीची बाजारपेठ कोठे आहे? धर्माबाद. महाराष्ट्रात मोसंबी या फळाकरता प्रसिद्ध ठिकाण कोणते? श्रीरामपूर. तंबाखूचे उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते? कोल्हापूर. दख्खनची राणी कोणाला म्हणतात? पुणे. महाराष्ट्रातील सर्वात लांब लेणी कोणती? अजिंठा वेरूळ. कैलास लेणी कोठे आहे? वेरूळ, औरंगाबादमध्ये. इंडियन सिक्युरिटी प्रेस कोठे आहे? नाशिक. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? मुंबई. सूर्यमालेत किती ग्रह आहेत? 8. सूर्यमालेतील सर्वात तेजस्वी ग्रह कोणता? शुक्र. सूर्याचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? बुध. गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? मुंबई. महाराष्ट्रात सर्वात शेवटी निर्माण झालेल्या जिल्ह्याचे नाव काय? पालघर. चादरीकरिता प्रसिद्ध ठिकाण कोणते? सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जिल्हा परिषद कोणती? अहमदनगर. जिल्हा परिषदेमध्ये महत्त्वाची समिती कोणती? स्थायी समिती. यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत? 16. पैनगंगा नदीचा उगम कोणत्या टेकड्यात होतो? पूर्व विदर्भातील नद्या कोणत्या नदीला मिळतात? वैनगंगा. गजानन महाराजांची समाधी कोठे आहे? शेगाव. अकोला जिल्ह्याचे विभाजन करून कोणता जिल्हा निर्माण केला? वाशिम. विदर्भात किती जिल्हे आहेत? 11. विदर्भात किती महानगरपालिका आहेत? 3. यवतमाळ जिल्ह्याला लागून किती जिल्ह्यांच्या सीमा आहेत? 6. महाराष्ट्रात चुनखडीचे सर्वात जास्त साठे कोणत्या जिल्ह्यात आहे? यवतमाळ. महाराष्ट्रात खनिज स्रोतांचे प्रमुख क्षेत्र कोणते? विदर्भ. यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत? डॉक्टर पंकज आशिया. रायगड किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड. कापसाची बाजारपेठ कोठे आहे? अकोला आणि यवतमाळ पण. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. नागपूर कोणत्या फळाकरता प्रसिद्ध आहे? संत्री. हिवाळी अधिवेशन कोठे असते? नागपूर. महाराष्ट्रातील पहिले जलविद्युत केंद्र कोणते? खोपोली. महाराष्ट्राचा शिल्पकार कोणास म्हणतात? यशवंतराव चव्हाणांना. देऊळगाव राजा तालुक्यातील खडकपूर्णा नदीवरील प्रकल्पाचे नाव काय? चोखासागर. महाराष्ट्रातील पहिले ग्राम न्यायालय कुठे आहे? उरळी कांचन, पुणे.
पहिले ग्राम न्यायालय. यवतमाळ जिल्ह्यात किती विधानसभा मतदारसंघ आहेत? 7. तालुका शिक्षण प्रशासन व्यवस्थेचा प्रमुख अधिकारी कोण? गट शिक्षणाधिकारी. संस्कृत कवींचा जिल्हा कोणता? नांदेड. महाराष्ट्रातील पहिली आकाशवाणी केंद्र व दूरदर्शन केंद्र कोणते? मुंबई. महाराष्ट्रातील पहिला विद्युत रेल्वे मार्ग कोणता? मुंबई कुर्ला. पहिला विद्युत रेल्वे मार्ग. महाराष्ट्रातील आकाराने सर्वात लहान जिल्हा कोणता? मुंबई. संत तुकाराम महाराजांची समाधी कोठे आहे? देहू. 52 दरवाजांचे शहर कोणते? औरंगाबाद. महाराष्ट्रातील सर्वात कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? गडचिरोली. महाराष्ट्रात तांबे कोणत्या जिल्ह्यात सापडते? चंद्रपूर. वारली ही आदिवासी जमात कोणत्या विभागात आढळते? सह्याद्री. प्रीती संगम कोणत्या ठिकाणी झाला? कराड. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग कोणता? मुंबई नागपूर कोलकाता. सर्वात जास्त लांबीचा राष्ट्रीय महामार्ग मुंबई नागपूर कोलकाता. कोणती नदी पश्चिम वाहिनी आहे? नर्मदा. कोणत्या नदीला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी म्हणतात? कोयना. महाराष्ट्रात केळीची पूड भुकटी बनवण्याचा कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव. महाराष्ट्रात रणगाडा प्रशिक्षण केंद्र कोठे आहे? अहमदनगर. महाराष्ट्रातील गणित तज्ज्ञ भास्कराचार्य यांनी कोणता ग्रंथ लिहिला? लीलावती. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे माहेरघर कोठे आहे? पारोळा. महाराष्ट्रातील कोणत्या गावातील घराला दरवाजाला कड्या नाहीत? शनी शिंगणापूर. भंडारदरा धरण कोठे आहे? अकोले, जिल्हा अहमदनगर. भंडारदरा धरण. यवतमाळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत? आता सध्या प्रशासन आहेत. पंचायत समिती पंचायतीचे कामकाज कोण करतो? ग्रामसेवक. मानकी आंबा येथे कोणाची समाधी आहे? उद्धव बाबा. यवतमाळ जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी कोण आहेत? डॉक्टर. थंड हवेचे चिखलदरा हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? थंड हवेचे चिखलदरा हे ठिकाण अमरावती या जिल्ह्यात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी कोठे आहे? गुरुकुंज मोझरी, अमरावती. भूदान चळवळ कोणी सुरू केली? श्री विनोबा भावे. महाराष्ट्राचे लोकसभेत किती खासदार आहेत? 48. कोणत्या नदीच्या खोऱ्यात दगडी कोळसा पडतो? वर्धा सापडतो. लाकडी खेळणीकरता प्रसिद्ध ठिकाण कोणते? सावंतवाडी. नरनाळा पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला. देवगडची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? सिंधुदुर्ग. सर्वात जास्त कच्चे लोखंड उत्पादन कोठे होते? नागपूर.
चवदार तळे कोठे आहेत? महाड. महानुभाव पंथाची काशी कोठे आहे? रिद्धपूर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीचे नाव काय? चैत्यभूमी. महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी कोठे आहे? मुंबई. कोकण रेल्वे महामार्गावरील सर्वात लांब बोगदा कोणता? करबुडे. शेतीसाठी सातबारा कोण देतो? तलाठी. महाराष्ट्रात मॅंगनीजचे उत्पादन किती टक्के होते? 40%. महाराष्ट्रात मधुमक्षिका पालनासाठी प्रसिद्ध ठिकाण कोणते? महाबळेश्वर. गाविलगड हा किल्ला कोणत्या पर्वतावर आहे? सातपुडा. महाराष्ट्रात एकूण किती नगरपालिका आहेत? 26. काजू संशोधन केंद्र कोठे आहे? वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. आनंदसागर पर्यटन स्थळ कोठे आहे? शेगाव. बंजारा समाजाची काशी कोठे आहे? पोहरादेवी, दिग्रस. पारस औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? अकोला. महाराष्ट्रात गुडाची बाजारपेठ कोठे आहे? कोल्हापूर. प्राणहिता संगम कोणत्या नद्यांचा आहे? वर्धा वैनगंगा. महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण गंगापूर. हापूस आंबा कोणत्या जिल्ह्यात प्रसिद्ध आहे? रत्नागिरी. नंदुरबार जिल्ह्यातून वाहणारी पश्चिम वाहिनी नदी कोणती? नर्मदा. मुंबईमधील प्रसिद्ध पंचतारांकित हॉटेल कोणते? ताजमहल. तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? नंदुरबार. जिल्हा परिषदेचा प्रमुख प्रशासकीय अधिकारी कोण? मुख्य कार्यकारी अधिकारी, CEO. महाराष्ट्रातून राज्यसभेसाठी एकूण किती सदस्य नेमले जातात? 19. राधानगरी अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी आरक्षित आहे? गवा. महाराष्ट्रातील पहिली डॉक्टर महिला कोण? आनंदीबाई गोपाळ जोशी. महाराष्ट्रात जिल्हा परिषद केव्हा निर्माण झाली? 1 मे 1962. महाराष्ट्रातील पठार कोणत्या खडकांपासून बनले आहे? बेसाल्ट. जैतापूर कोणत्या तालुक्यात आहे? भाऊबंद. पवन विद्युत केंद्र कोठे आहे? जमसांडे, देवगड. महाराष्ट्रातील पोलीस प्रशिक्षणाचे मुख्य केंद्र कोठे आहे? नाशिक. महाराष्ट्रातील अणुसंशोधन केंद्र कोठे आहे? तुर्भे. संत ज्ञानेश्वराने ज्ञानेश्वरी लेखनाचा आरंभ कोठे केला? नेवासा. सरपंचची निवड कोणाकडून केल्या जाते? नागरिकांकडून. सिंधू संस्कृतीचे महाराष्ट्रातील सापडलेले ठिकाण कोणते? दालामाबाद. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? कळसुबाई. महाराष्ट्रातील महत्त्वाचे दोन घाट कोणते? बोरघाट, आंबाघाट, आंबोली घाट. महाराष्ट्रातील प्रमुख नद्या कोणत्या? नर्मदा, तापी, भीमा, गोदावरी. शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. महाराष्ट्राचे राज्य झाड कोणते? आंबा. महाराष्ट्रातील एकूण नगरपालिका किती? 222. महाराष्ट्रातील एकूण लोकसंख्या किती? 11,23,64,333. महाराष्ट्राचे एकूण साक्षरतेचे प्रमाण किती? 82.91%. महाराष्ट्रातील कमी साक्षरतेचा जिल्हा कोणता? रत्नागिरी. महाराष्ट्रातील सर्वात कमी स्त्रियांचा जिल्हा कोणता? मुंबई शहर. महाराष्ट्रातील लोकसंख्येने मोठा जिल्हा कोणता आहे? ठाणे. अक्कलकोट या गावी कोणते दैवत प्रसिद्ध आहे? स्वामी समर्थ. सिंधुदुर्गच्या दक्षिणेस कोणती राज्य आहेत? कर्नाटक.
नांदेड हे गाव कोणाच्या नावावरून पडले? भगवान शंकराचे वाहन नंदी. नंदीवरून नांदेड. धुळे जिल्ह्याची विशेष ओळख काय? दुधातुपाचा जिल्हा. भुईमुंगाच्या उत्पादनात कोणता जिल्हा आघाडीवर? धुळे. अजिंठ्याचे प्रवेशद्वार कोणते? जळगाव. गोपाळ हरी देशमुख यांचे टोपणनाव काय आहे? लोकहितवादी. कान्हेरी व जोगेश्वरी ह्या लेण्या कोणत्या शहरात आहे? मुंबई उपनगर. सहस्त्रकुंड हा धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? नांदेड. लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे. गोदावरी व प्रवरा नदीचा संगम कोठे होतो? नाशिक. मराठ्यांची राजधानी असलेला जिल्हा कोणता? संभाजीनगर. साईबाबा यांचे प्रसिद्ध मंदिर कोठे आहे? शिर्डी. चंपारण्य सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? महात्मा गांधी. पर्यावरण दिन केव्हा साजरा केला जातो? 5 जून. कोकणातील मुख्य पीक कोणते? तांदूळ. विदर्भातील तलाव कोणत्या नावाने ओळखल्या जाते? मालगुजारी. व्ही आकाराची दरी कशामुळे तयार होते? नदीचे अपघर्षण. महाराष्ट्रात कृषी दिवस कधी पाळला जातो? 1 जुलै. उथळ व चिकट दम जमिनी कोणत्या जिल्ह्यात आढळतात? भंडारा. दिवसा सागरांकडून जमिनीकडे वाहणाऱ्या वाऱ्यांना कोणते वारे म्हणतात? खारे वारे. 365 दिवस असणाऱ्या वर्षाला काय म्हणतात? सौरवर्ष. महाराष्ट्रातील प्रमुख कडधान्य पीक कोणते? तूर. धन्यवाद.